काव पोरी, तो शिरा व्यवस्थित आहे, चांगली बोगनीमा काढ ना, ती छोटी बोगनीमा काढ, ती बोगनीमा कसाल काढ राहिनी? तो माठ चांगला धोय चोय, कपडा गाई पूस त्या माटले पहिले चांगला धुई चुईसन तसाच भर दिना तेले. ते वटाणा एक अर्धा दिन ऊन मा टाको, तुना हात ना बटा आये जाये लागे जास्त त्या वटाणासले. ते पीठ मजानं सोजीन गाय निघाई गाई सन तो रवा निघना का मजाना सुपडा वाई पाफडी लेव तेले. भाऊन दूध येते, दुसरी बोगनीनं दूध लेव. कितला दार सांगेले तुले ते भाऊन दूध रास बुवा, दुसरी बोगनीनं दूध न चहा ठेवत जाय असं. तुला कितला दार सांगेले तो मोठा चमचा लेत जाय बुवा, त्या मोठा चमचा घालत जाय बुवा असं. व्यवस्थित हलावस ते ना गाई. काव पोरी, आती कोट चालणी एवढी झटका मा? झटकाच मारस निसती. आता झोपी राहिनी का तू? बरं आहे माय तुन. काय मग आता झोपू नको, मग काय करू मग मी? हो ग बाई, भाजी काढाली बघू का? हाई भाजी काढ नको, हाई बोगनीमा काढ नको, ती बोगनीमा काढ नको. हाई बोगनी चांगली आहे, ती बोगनी खराब आहे. आई एवढीच बोगनीमा काढ, तेवढीच बोगनीमा काढ. परत लोणचा हलावाले बिगू तरी बी लोणचानं बी तसंच कर, असं हलवू नको, तसं हलवू नको. हाई कोणती पद्धत आहे सांगानी? आता मी काही लोणचं हलायल नाही का बरं? परत दूध काढाल गु, दूधनी बोगणी बी लगेच म्हणे हाई हाई दूध नको लिहू, ते दूध नको लिहू, हाई दूध चहामा नको टाकू, ते भाऊनं दूध आहे, ते आपलं दूध आहे. कोणतं का दूध आहे ना, चहामा टाकायला तर दूधच आहे ना ते. परत वटाणाच ना डबा काढाल गु मी, वटाणाच ना डबा माय म्हणता ते उनमा टाकी देऊ म्हणतं. त्या वटाणा उनमा नको टाकू, त्या तसाच राहू दे. त्या उनमा टाका आता खराब का टाकस, तुना हात लागना का भुंगर लागस. मग ते तुला लाव बी ना हात, मग भुंगर लागस तर तसं बी नको, आपण तर बसेल राहतीस. का की मी कर का मालेच बोलणं. परत ते बट्टीस न दही आणि ते बट्टीस न बी तसंच, त्याला गाऊ नको, त्याला सुपडामा पाखड, त्याला हाय कर, त्याला गायनी गाई गाय, त्याला सोजीन गायनी लय, त्याला रवानी गायनी लय. आपलं बे पीठनी गायनी गाई गायस ना मी एकदम भारी वसते. नवीन नवीनच चायलास कोण बाईनी सांगा का लगे तोच चायला आणू इन गाई गाय तीन गाई गाय. माठ भरा ना बी धुईचुई माठ भरा मी नी. तू त्याला चांगला खंगायाच नाही, तुला चांगला हाईच कर नाही, त्याला कपडा गाई पुसाच नाही, त्याला आईच नाही. अरे मी चांगला धोया चोया, त्याला धोय चोय करी मजाना पूर्ण साफ करा, मग पाणी भरानी. त्याला बी बोलणंच म्हणजे मी ग- जसं गदड काम करस आणि त्या स्वच्छ काम करतीस. आता मला काम करणं बी नाही आणि बोलणं खाणं बी नाही. मी बी मजानी ज्या त्या जशा मजाना पलंगवर बसेल राहतीस ना तशी मी बी पलंगवर बशी राहत जसू. ती बी जेव्हा सांगत जात जसं ना तो मी काम करत जात जसू. मला बी कटाळा यावं लाग जायला लागला, असं गंध गंध बोलणं काही बी बोलते डायरेक्ट, जसं मी मला काहीच येत नाही काम, तिसले जास्त बरं काम.